आपण गेटवे ऑफ इंडियाच्या या सुंदर परिसरामध्ये जागर संविधानाचा आणि गौरव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांस्कृतिक कार्यक्रमातून आपण मानवंदना देत आहोत.
हेलो दोस्तों, आदाब, नमस्कार। मैं सैयद मसूद और आप देख रहे हैं online news Manch. Online news मंच की टीम आज मुंबई के चर्चगेट स्थित गेटवे ऑफ इंडिया पर पहुंची है। आपको बता दें, आज यहां पर गेटवे ऑफ इंडिया पर राज्य के सांस्कृतिक कार्य मंत्री आशीष शेलार जी ने
आपण सर्वजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो.
बाबा साहब की 134वीं जयंती के उपलक्ष्य में एक सांस्कृतिक कार्यक्रम का आयोजन किया है और इसी आयोजन को कवर करने के लिए ऑनलाइन न्यूज मंच की टीम आज यहां पर पहुंची है।
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
इस कार्यक्रम की अभी कुछ ही देर में शुरुआत होगी, जिसकी सारी तस्वीरें हम आप तक पहुंचाने की कोशिश करेंगे।
धन्यवाद खारगे साहेब.
आप लोग बने रहिए ऑनलाइन न्यूज मंच पर।
खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात गेटवे ऑफ इंडिया येथे अशा पद्धतीचा कार्यक्रम होत आहे, या पाठीमागची सर्व संकल्पना ॲडव्होकेट आशिष शेलार आपले सांस्कृतिक मंत्री यांची आहे.
मुंबई से मेरे सहयोगी फरदीन खान और कैमरा पर्सन राज ठक्कर के साथ मैं सैयद मसूद, ऑनलाइन न्यूज मंच। महाराष्ट्र के सांस्कृतिक मंत्री आशीष शेलार द्वारा रखे गए इस सांस्कृतिक कार्यक्रम में और राज्य की मुख्य सचिव सुजाता सोनी व विजयबाई गिरकर ने मुख्य अतिथि के रूप में अपनी उपस्थिति दर्ज कराई और इस कार्यक्रम में कई कलाकारों को भी आमंत्रित किया गया था। इस कार्यक्रम में सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, वैशाली सामंत, उर्मिला धनगर, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, नरेश उमप, अवधूत गुप्ते व सागर कांबले ने अपनी उपस्थिति दर्ज कराई और अपने स्वर और गीत से लोगों को मंत्रमुग्ध कर दिया। उपस्थित कलाकार किसी परिचय के मोहताज नहीं हैं और इन सभी ने समाज और कला के क्षेत्र में अपना एक अलग ही मुकाम बना रखा है। खासकर इन कलाकारों में से तीन नाम तो ऐसे हैं जिन्होंने अपनी कला से लोगों के मन मस्तिष्क में अपनी अलग ही छाप छोड़ी है, जिनमें सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, आदेश शिंदे और मिलिंद शिंदे। आदर्श और मिलिंद शिंदे ने मराठी चित्रपट में अपनी छाप छोड़ी तो सुरेश वाडकर ने मराठी फिल्मों के साथ साथ बॉलीवुड में अपने द्वारा गाए गीतों के जरिए अपना एक अलग मुकाम बनाया। आइए अब सुनते हैं राज्य के सांस्कृतिक कार्य मंत्री आशीष शेलार जी को।
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या जागर या कार्यक्रमात उपस्थित असलेले या मंचावर आमच्या मुख्य सचिव सुजाता सोनिक मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या विभागाचे सचिव आणि मुख्यमंत्री कार्यालयातील जबाबदारी सुद्धा लीलया पेलणारे आमचे वरिष्ठ अधिकारी विकास खारगेजी, या ठिकाणी उपस्थित असलेले बोरिवली मतदारसंघातील आमदार संजय उपाध्यायजी, ज्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये खूप मोठा वाटा उचलला आणि हा कार्यक्रम मुंबईतल्या गल्लोगल्ली नेण्याचा यशस्वी प्रयत्न केला, असे माजी मंत्री, माजी आमदार सन्माननीय भाई गिरकरजी, याच मतदारसंघातील ज्यांनी यशस्वी प्रतिनिधित्व केलं आणि मंत्रिपदावर सुद्धा महाराष्ट्रातील जनतेची प्रामाणिकतेने सेवा केली, असे माजी आमदार, माजी मंत्री राज पुरोहितजी, या कार्यक्रमाच्या नियोजनात ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे, असे आमचे विभीषण चौरेजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय दर्जाचं नामांकन हेरिटेज म्हणून ज्याला मिळालंय, या गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणामध्ये मागे आपल्या मंचाच्या फेसाळणाऱ्या समुद्र लाटांचा अरबी सागर मला दिसतोय आणि त्याचबरोबर या मंचाच्या समोर ताट मानेने माणसाला जगवण्याची भूमिका घेणारा भीम सागर सुद्धा मला या समोर त्या ठिकाणी दिसतो. मित्रांनो, यावेळेला आम्ही विभागातर्फे ठरवलंच होतं, आमच्या बाबासाहेबांची जयंती आणि जो कार्यक्रम पूर्ण देशभर महाराष्ट्रात घरोघरी संविधान या माध्यमातून आपण करतो आहोत, तो म्हणजे संविधानाची 75 वर्ष पूर्ण होताना जागर संविधानाचा हा कार्यक्रम अन्य कुठे नाही, तर ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे कार्यक्रम होतात त्या गेटवे ऑफ इंडियालाच आपण करायचा, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. एका उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन केलं.
सुबोध भावेजी ते आहेत. मराठी सिनेमा नाट्य सृष्टीतलं एक अग्रणी नाव. जसा जसा कार्यक्रम पुढे जाईल, आमचे सुरेश वाडकरजी असतील, आदर्श शिंदे असतील, त्या ठिकाणी नंदेश उमप असतील, मिलिंद शिंदे असतील, अन्य आमच्या सगळे सहकार्य मॅडम प्रयत्नपूर्वक हा एक उत्तम असा कार्यक्रम संगीत, नाटक आणि नृत्य या तिघांचाही संगम, मी असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. या एवढ्या ग्रँड स्केलवर आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम या स्केलवर पहिल्यांदाच आपण त्या ठिकाणी करतो, याचा मला अभिमान आहे. आणि कारण पण आहे, ते दिवस ज्या वेळेला पारतंत्र्यामध्ये असलेला आपला देश स्वतंत्र करण्यासाठीचा संघर्ष, अनेकांनी बलिदान दिली, त्या तपस्या, बलिदान, आंदोलन, क्रांतिकारकांचे उठाव या सगळ्यातून भारत स्वतंत्र झाला. योगदान सगळ्यांचं, त्या सगळ्यांना अभिवादनच आहे. मला उल्लेख करायचा आहे मुद्दामून, भारत स्वतंत्र होत असताना जगभरामध्ये काय चर्चा चालू होती, तर त्यामध्ये अतिशय महत्वाची चर्चा या ताईंना पुढे घेऊन या, या ताईंना पुढे. त्यामधली एक महत्वाची चर्चा, जगभरातील देश जे स्वतःला प्रगत समजतात, प्रगत आहेत, जगभरातले विचारवंत आणि विशेषतः इंग्लंडमध्ये राहणारी लोक त्या ठिकाणी सतत म्हणत होती, अरे या देशाला स्वातंत्र्य तर मिळालंय, पण हा देश टिकणार नाही, या देशाची लोकसंख्या इतकी मोठी आहे, हा देश एका दिशेने चालूच शकणार नाही, या देशात इतकी राज्य आहेत, याला एक सूत्रता बांधूच शकत नाहीत, या देशामध्ये इतक्या भाषा, बोलीभाषा आहेत, समविचारी देश चालण्यामध्ये त्याचे प्रयत्न निर्फळ होतील. विचारवंतांचे जगभरातले विचार, भारत जणू काही देश टिकूच शकणार नाही या पद्धतीचे होते. पण त्या सर्व जगभरातील देशांना आणि विचारवंतांना हे माहिती नव्हतं की भारत नावाच्या भूमीच्या मातीतच ही एक शक्ती आहे. आणि त्या बिचाऱ्यांना याची कल्पनाच नव्हती. अरे बाबांनो, आमच्याकडे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. ज्या बाबासाहेबांनी धुरा हातात घेतली, 2 वर्षाच्या जास्त काळ विविध विचारांची विचारवंत मंडळी, जगभरातल्या संविधानाचा संपूर्ण अभ्यास, आणि खारगेजी मुद्दामून मी उल्लेख करेन, बाबासाहेबांच्या जीवनाचा प्रवास त्यांच्या बाल्यावस्थेपासून, विद्यार्थी दशेपासून आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन विचार मांडणाऱ्या विचारवंतांपर्यंत या सर्व प्रवासामध्ये बाबासाहेबांना करावा लागला तो कायम संघर्ष होता. प्रतिकूल परिस्थिती होती, अनुकूल वातावरण नव्हतं. एका अर्थाने अपमान, हीन दर्जाची वागणूक, नाकारलेपणा सातत्याने, समाजाचा मागासलेपणा, या सगळ्याच्या प्रतिकूल व्यवस्थेवर मात घेण्यात बाबासाहेबांनी आपलं पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी संपूर्णपणे अर्पण केलं. ते बाबासाहेब संविधान बनवतील तर त्यावेळेलाही भाई लोक विचार करत होती की बाबासाहेबांचं संविधान कसं असेल. पण या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा स्वतःचं जीवन व्यतीत केल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी पक्षपातीपणाचं संविधान केलं नाही, तर संविधान केलं तर सर्वांना समान संधीचं संविधान केलं. आणि म्हणून आज गरीबातील गरीब माणूस या देशामध्ये त्याला समान संधी आहे. गरीब असो श्रीमंत, त्याच्या असलेल्या पुंजीवर नाही, बाबासाहेबांच्या संविधानामुळे त्याला गरीबालाही एक मत, श्रीमंताला एकच मत देण्याचा अधिकार मिळाला. असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
जगभरामध्ये सर्वात जास्त लोकसंख्येच्या देशात लोकशाही प्रक्रियेत चालणारा संविधानिक राजदेश कुठला असेल तर तो आपला भारत आहे, कारण ती ताकद बाबासाहेबांच्या संविधानात आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आपण याची 75 वर्ष पूर्ण करतो आहोत, त्यावेळेला राज्यभर कार्यक्रमाचं आयोजन महसूल विभाग शाह खारगे साहेब म्हणाले, चित्ररथ घेऊन चाललो आहोत, सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन चाललो आहोत, उद्देशिकांचं वाचन चालू आहे, चर्चा संगोष्ठी चालू आहेत. पण माझी विनंती राहील, या आपल्या संविधानावर 140 कोटीचा देश समान विचाराने चालतो हे उदाहरण जगात कुठेच नाही. आणि म्हणून केवळ महाराष्ट्र आणि भारत नाही, महाराष्ट्र सरकारचं सांस्कृतिक विभाग खारगे साहेब यामध्ये अग्रिम भूमिका घेऊन अमेरिकेतल्या एका विद्यापीठात आणि युरोपातल्या एका विद्यापीठात पण आपला शोध निबंध मांडून चर्चा सत्र घडवेल की हे बाबासाहेबांचं विचार आणि हे संविधान जगाने पाहिलं पाहिजे. त्या कार्यक्रमाचंही नियोजन आपल्याला करायचं. आणि म्हणून जास्त वेळ न घेता आपण आणि या संगीताच्या कार्यक्रमामध्ये मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि जागर संविधानाचा गौरव आपल्या भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद आशिषजी. मी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिकजी, त्याचबरोबर विकास खारगेजी, बिभीषण चौरेजी, भाई गिरकरजी, आपल्या सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा मी इथे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांस समोर आसनस्थ होऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याची विनंती करतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की जी मंडळी प्रत्यक्ष इथे